Welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे संकष्टी. छान घरी येऊन फ्रेश होऊन देवपूजा करून आज जेवण पण रेडी झालेलं आहे आणि मी दाखवते जेवण काय काय आहे. ब्लॉगची सुरुवात लेट झालेली आहे, तशी पण लेटच होते कारण की संध्याकाळी शूट करायला मिळतं, सकाळी नाही मिळत शूट करायला. सो आज आमच्याकडे छान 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 म्हणजे काय छान नाही आहे, सगळं कंप्लीट जेवण आहे. म्हणजे एरवी आम्ही शॉर्टकट मारतो, पण आज संकष्टी आहे तर कंप्लीट जेवण बनवलं आहे बस, बाकी स्पेशल असं काही नाही आहे. आमच्याकडे आहे पापड, कांदा टोमॅटोची चटणी, डाळ, भात, भाकरी आणि भक्तीच्या मम्मीकडून आणलेली बटाट्याची भाजी. सो आज असं कंप्लीट जेवण आहे आमच्याकडे. समीर सॅलड कापतोय. सो सो that's it, एवढं जेवण आहे आमच्याकडे. आज सलाड एकदम लांब लांब कापलं गेलं आहे. आज का स्टाईल बदलली आहे का सलाडची कटिंगची? महिमाने आणला आहे फॅन, दाखव ना. आणि लाईट कशी भेटते? किती रुपयाला?
चौबीस सौ का है पूरे.
Ninety nine rupees,
चौबीस सौ का है पूरे.
only ninety nine rupees.
चुप तू, माझ्याकडे बिल आहे.
दिखा दे बिल.
दिखाती हूँ.
अरे ऐसे चार फॅन लेके आऊंगा.
एक आणून दाखव
हे ऐसे जरा ओव्हरच आहे, ह्यातले ह्यातले येतील. अशी महिमा झोपणार आहे कॉलेजवरून येताना फॅनची हवा खात, आणि कोणतरी फॅनच चोरून.
मला. मला या- मला हे बघ, सेफ्टी
फॅन बरोबर फॅन बरोबर महिला महिमाला पण घेऊन जाते.
सेफ्टी. असं असं करायचं, झोप लागली की असं हातातच पडणार. मग मला जाग येईल लगेच, मग मी पुन्हा असं करणार.
काय माहित,
मग मी असं मेकअप केला आणि मला गरम झालं की पण मी असं असं करणार.
एवढंच देवा बाकी होतं.
तुका हे बघ, समीर दादानी कुठे गेला तो पोरींचे फॅन ढापून घेऊन येतो. मी तर मी स्वतः घेतला तरी. तू काय केलास? त्या लहान पोरीचा फॅन ढापून घेऊन आलास तू.
त्याच्यावर काहीतरी बरी तरी आहे.
हा, हे बघ, हे बघ, इथनं पण लागते.
काय नाही लावा, तो भक्तीचा दाखवतो.
बघ, माझ्या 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 फॅनला काय बोलायचं नाही. माझ्या फॅन
तो भक्तीच्या खेळण्यातला चांगला तरी आहे.
माझ्या फॅन.
आज आहे संडे आणि असा असा गबाळा संडे चालू आहे. लेट उठणं, मग घावणे आणि चहा, आपला कोकणी लोकांचा फेवरेट नाश्ता, घावणे आणि चहा तो झालेला आहे आणि नाश्ताच इतका लेट झाला आहे, त्याच्यामुळे जेवणाचं पण लेटच आहे. ॲक्च्युली जेवायला मी जाणार आहे मम्मीकडे. जेव्हा मम्मीजवळ असते तेव्हा एक ते वरदान असतं. जेवण बनवायला कंटाळा आला की मम्मीकडे पळायचं. तर तसंच माझं आहे, जेवण बनवायला कंटाळा आला की आम्ही जातो मम्मीकडे. सो मम्मीकडे जेवायला जाणार आहे आणि someone is in home today. So आज साहेब घरी आहेत खूप दिवसांनी आणि म्हणजे असं भेटतच नाही आम्ही, रात्री एक वाजता वगैरे येतो आणि आज सुट्टी आहे तर मी एक्सायटेड आहे कारण मला आवडतं, पण तो कुसका त्याला काही वाटत नाही आहे.
उसका नहीं.
हां, त्याला काहीच वाटत नाही आहे.
हाँ.
मी अशी बोलले हां तू सुट्टी आहे तर मी एक्सायटेड आहे, पण he is in relax mode. तर माझे खूप काही गोष्टींचे आम्ही प्लॅन करून ठेवलेले आहेत. फॅन लावला तर माझा आवाज जाणार आहे का नाही?
Okay, sorry sorry sorry.
So खूप काही गोष्टींचे आम्ही प्लॅन केले आहेत, पण माहिती नाही किती होणार आहेत, कारण की संडे असतो एवढूसा, त्याच्यात उठण्यात अर्धा जातो आणि प्लॅन खूप सारे. सो बघूया काय काय होतं आहे. आमचा आवरलेला आहे आणि आम्हाला निघायचं आहे मम्मीकडे, पण इतका बेकार पाऊस पडायला, बेकार नाही, इतका जोरात पाऊस पडायला चालू झाला आहे की आम्हाला निघताच येत नाही आणि लाईट गेलेली आहे. सो लाईट गेली नाही तर चालेलच तसा विरारमध्ये पाऊस आला आणि लाईट नाही गेली. सो बघूया आता कधी निघायला मिळतं आहे, कारण की पाऊस खूपच जोरात चालू आहे. निघालो तर आम्ही भिजून जाऊ, म्हणून थोडं पाऊस जाण्याचा वेट करतोय.